कळंबोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध. कळंबोली पनवेल महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी कळंबोली शहराच्या वतीने विकासाभिमुख व लोकहिताचा जाहीरनामा जाहीर करण्यात आला आहे. राजकारण नव्हे, लोकसेवा या ब्रीदवाक्याखाली नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्याचा निर्धार पक्षाने व्यक्त केला आहे. या जाहीरनाम्यात नागरी सुविधा, पायाभूत विकास, आरोग्य, शिक्षण, रोजगार, पर्यावरण, महिला सुरक्षा तसेच सामाजिक न्याय यावर विशेष भर देण्यात आला आहे. एक संधी वंचित बहुजन आघाडीला, एक संधी आपल्या समस्या सोडवण्यासाठी, असे आवाहन देखील मतदारांनी एकत्र येऊन सत्ता आपल्या हाती घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नागरी सुविधा व पायाभूत विकास. कळंबोली शहरातील प्रॉपर्टी टॅक्स कमी करण्यासाठी महापालिकेत ठोस पाठपुरावा करण्यात येणार आहे. LIG परिसरातील अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण, जुने व धोकादायक नाले पाडून मजबूत नाल्यांची नव्याने उभारणी करण्यात येणार आहे. तसेच वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन नियोजनबद्ध पार्किंग सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देखील यात करण्यात आले आहे. 24 तास पाणीपुरवठा तसेच जुन्या व गळती झालेल्या पाण्याच्या लाईन्स बदलण्याचा संकल्पही जाहीरनाम्यात नमूद आहे. वाहतूक व पर्यावरण. कळंबोली शहरात कायमस्वरूपी बस डेपो उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एअर क्वालिटी इंडेक्स AQI आधारित नियोजनद्वारे वायू प्रदूषण कमी करण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्यात येणार आहे. आरोग्य व सामाजिक सुरक्षा. अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने सुसज्ज रुग्णालय सुरू करून 24 तास मोफत वैद्यकीय सेवा देण्यात येणार आहे. महिला सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना तसेच अपंग नागरिक व विधवा महिलांसाठी सर्व शासकीय योजना प्रभावीपणे राबवण्याची हमी देण्यात आली आहे. आमची हमी वचन नव्हे, कृती असा ठाम विश्वास पक्षाने व्यक्त केला आहे. क्रीडा, संस्कृती व ज्येष्ठ नागरिक. खेळाच्या मैदानांचे सुशोभीकरण, नवीन मैदाने उभारणी, ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र विरंगुळा केंद्र तसेच माथाडी कामगारांच्या आद्यदैवत अण्णासाहेब पाटील यांचे स्मारक तातडीने उभारण्याचा निर्णय जाहीरनाम्यामध्ये घेण्यात आला आहे. शिक्षण, अल्पसंख्याक व युवक विकास. अल्पसंख्याक समाजासाठी वाढीव व नवीन दफनभूमीचे बांधकाम, महापालिका स्तरावर अल्प उन्नत उत्पन्न गटातील मोफत शाळा, वसतिगृह तसेच सुशिक्षित तरुणांसाठी कौशल्यावर आधारित स्वयंरोजगार निर्मितीसाठी प्रशिक्षण केंद्रे व आर्थिक सहाय्य मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार आहेत. प्रभाग क्रमांक 10 ड सर्वसाधारणमधून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार भारत भानुदास प्रधाने हे निवडणूक देणार असून गॅस सिलेंडर ही त्यांची निवडणूक निशाणी आहे. कळंबोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, सामाजिक न्यायासाठी व बहुजनांच्या हक्कासाठी वंचित बहुजन आघाडी सदैव जनतेच्या पाठीशी उभी राहील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
नमस्कार. वंचित बहुजन विकास आघाडीचे उमेदवार माननीय श्री भरत भाऊ यांची मुलाखत घेण्यासाठी आज आपण येथे आलो आहोत. भरत भाऊ, आपण प्रभाग क्रमांक 10 मध्ये वंचित बहुजन विकास आघाडी यांच्यातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला असून आपल्या या प्रभागामध्ये खूप चर्चा चालू आहे की आपण 24 तास गाडी ड्रायव्हिंग धंद्यामध्ये असताना या उमेदवारीसाठी तुम्ही पात्र आहात, परंतु आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आपण 24 तास गाडी चालवत असून आपल्याला या राजकारणात येण्यासाठी का गरज वाटली?
सर्वात पहिले जय शिवराय, जय भीम, जय मल्हार, जय संविधान. मला या राजकारणामध्ये येण्याची काही इच्छा नाही बघा, पण तरी पण माझ्या मित्रमंडळी जनतेने मला आवर्जून हे केलं आहे का की अहो तुम्ही एवढं तुम्ही समाजासाठी हे करता की शाळेची समस्या म्हणा, हॉस्टेलची समस्या म्हणा, कारण का तिथे हॉस्टेलचे बिल म्हणा, बिल होतं, त्यासाठी तुम्ही अहोरात्र तुम्ही त्यांना भांडता, हे करता, वरून पोलिटिशियनचं म्हणा, त्याचं पण तुम्ही हे करता, भांडण करता त्यांच्यासाठी तुम्ही, आणि आमच्यासाठी तुम्ही हे करता. आणि यासाठी तुम्ही कोणत्याही पदावर नसताना तुम्ही एवढं कार्य करता तुम्ही, हेच इच्छा आम्हाला, आमची इच्छा आहे की तुम्ही या राजकारणामध्ये यावे. आणि हेच त्याच अनुषंगाने की मी या राजकारणामध्ये आलेलो आहे. पत्रकार साहेब, माझी अशी परिस्थिती आहे की मी माझे दुःख सांगू शकत नाही हो साहेब. पत्रकार साहेब, मला माहित नव्हतं इथले राजकीय उद्योगपती लोक असे माझ्या पोटावरती पाय देतील म्हणून. अहो मी एक ड्रायव्हर माणूस आहे हो, आणि मी या क्षेत्रामध्ये नवीन आलेलो आहे. मला पण असं माहित नव्हतं की माझं एक अशी परिस्थिती येईल म्हणून. माझ्या मित्रमंडळीच्या समाजाच्या सेवेसाठी मी इथं मध्ये आलो, उतरलो होतो. खरंच मला आणि माझी मी 10-15 गाड्यांचा माझा व्यवसाय बी होता, असं नाही मी पार्किंगचा सांभाळत होतो, ते पण माझ्या याच्यातून हिसकावून घेतलेली आहे. आणि मी आता आणि तिथं हिसकावून घेतलेलीच आहे. आणि वरून मला अहो माझे जे मी ज्या ठिकाणी मी 20 वर्ष काम केलं त्या ठिकाणी मला तिथून पण धमकी आली की तुला कामावून काढण्यात आलेलं आहे. मी काय करू आता? मी तरी पण माझ्या माझ्या जनतेसाठी मी हे करतो की मी कधी हटणार नाही, मी जनतेसाठी लढणार आहे. आणि मी हीच हे सांगतो की मी उपाशी गेलं तरी चालेल, पण मी ही लढा लढून दाखविणार आणि जिंकून दाखविणार. बस. जय भीम, जय संविधान, जय भारत.